एक शंकरपाळी आपण तोडून पाहू. शंकरपाळीच्या आवाजावरूनच तुम्हाला समजलेले असेल ही शंकरपाळी किती खुसखुशीत बनलेली आहे व ही शंकरपाळी हाताने लगेच बारीक होते. याचाच अर्थ आपली शंकरपाळी खूपच जास्त खुसखुशीत बनलेली आहे व अशी खारीपेक्षाही जास्त लेअर्सवाली आणि खुसखुशीत शंकरपाळी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. तेही जराही तुपाचा वापर न करता आज आपण खुसखुशीत आणि खारीपेक्षा जास्त लेअर्सवाली शंकरपाळी बनवणार आहोत. ह्या शंकरपाळीमध्ये आपण तेलाचे किंवा तुपाचे कशाचेच मोहन याच्यामध्ये आपण टाकणार नाहोत. नमस्कार, दिवाळी स्पेशल रेसिपी भाग पाच मध्ये आज आपण खारीपेक्षा जास्त लेअर्सवाली खुसखुशीत अशी गोड शंकरपाळी बनवणार आहोत. गोड शंकरपाळी बनवण्यासाठी एक पाटी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये साडेतीन कप मैदा चाळून घ्यायचा. नंतर त्याच्यामध्ये सात वेलची बारीक करून टाकायची आणि चिमूटभर मीठ टाकून मिक्स करून घ्यायचे. आणि एक पातेले घ्यायचे आहे, त्याच्यामध्ये पाऊण कप साखर टाकायची, अर्धा कप पाणी त्याच्यामध्ये वतायचे, अर्धा कप डालडा त्याच्यामध्ये वतायचा. इथे मी डालडा वितळून घेतलेला आहे. तुम्ही पाण्याच्या ठिकाणी दूध व डालड्याच्या ठिकाणी तूपही वापरू शकता. नंतर हे पातेले गॅसवरती ठेवून आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे व चमच्याने साखर हलवून घ्यायची, म्हणजे साखर लवकर विरघळते. पाण्याला उकळी येऊ द्यायची नाही, फक्त आपल्याला साखर विरघळून घ्यायची व गॅस बंद करायचा व पाणी कोमट असतानाच मैद्यामध्ये वतायचे आणि आपल्याला शंकरपाळीची कणिक मळून घ्यायची व पाणी कोमट असल्यामुळे सुरुवातीला आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचे. नंतर हाताने आपल्याला शंकरपाळीची कणिक मळून घ्यायची. शंकरपाळीची कणिक आपल्याला हलक्या हाताने मळून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या शंकरपाळीला भरपूर साऱ्या लेअर्स येतात, अगदी खारीपेक्षाही जास्त लेअर्स येतात. जर आपण चपातीसारखी जोर लावून कणिक मळली तर आपल्या शंकरपाळीला लेअर्स येणार नाहीत. व्हिडिओमध्ये दाखवलेल्याप्रमाणे आपल्याला हलक्या हाताने शंकरपाळीची कणिक मळून घ्यायची आहे व झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटांसाठी कणिक भिजत ठेवायची. ते आपल्याला जास्त चपातीच्या कणकेसारखी कणिक एकजीव करायची नाही, जराशी ओबडधोबडच आपल्याला शंकरपाळीची कणिक मळून घ्यायची. आपल्याला शंकरपाळीची कणिक थोडीशी घट्टच मळून घ्यायची आहे. कणिक मळून झाल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवायचे व वीस मिनिटांनी त्याच्यावरचे झाकण काढून आपल्याला एक मोठ्या आकाराचा गोळा बनवून घ्यायचा. पोळपाटावरती तो गोळा ठेवून आपल्याला त्याची जाडसर मोठ्या आकाराची चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता आपल्याला शंकरपाळीची चपाती ही एकाच साईडने लाटून घ्यायची आहे, ती पलटून दुसऱ्या साईडने लाटायची नाही. शंकरपाळीची चपाती लाटत असताना चपाती उचलण्यापेक्षा पोळपाट फिरवूनही आपण चपाती लाटू शकतो. इथे आपण शंकरपाळीला लेअर्स पाडण्यासाठी एका नवीन पद्धतीचा वापर करणार आहोत. शंकरपाळीला लेअर्स पाडण्याची ही पद्धत तुम्ही कुठेच पाहिली नसेल. आपल्याला जाडसर मोठ्या आकाराची चपाती लाटून घ्यायची आहे. इथे आपली चपाती लाटून झालेली आहे.
नंतर आपल्याला त्याच्यावरती हाताने थोडासा डालडा लावून घ्यायचा आहे. डालडा लावल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती कोरडा मैदा टाकायचा आहे. सर्व चपातीवरती आपल्याला मैदा टाकून घ्यायचा व व्हिडिओमध्ये दाखवलेल्याप्रमाणे आपल्याला चपाती फोल्ड करून घ्यायची व नंतर ती पलटून दुसऱ्या साईडने आपल्याला चपाती लाटून घ्यायची. व तुम्ही चपातीला लावण्यासाठी डालड्याच्या ठिकाणी तुपाचाही वापर करू शकता, पण मी ह्या शंकरपाळीच्या रेसिपीमध्ये जराही तुपाचा वापर केलेला नाही, फक्त डालडा टाकूनच मी ही शंकरपाळी बनवलेली आहे, त्याच्यामुळे मी इथे डालडाच लावलेला आहे. चपाती लाटून झाल्यानंतर आपल्याला ती कट करून घ्यायची आहे. सुरुवातीला उभे कट लावून घ्यायचे व नंतर आपल्याला आडवे कट लावून घ्यायचे आहेत. इथे मी चौकोनी आकारामध्ये शंकरपाळी कट करत आहे व आपल्याला शंकरपाळीची चपाती ही थोडीशी जाडसरच ठेवायची आहे, म्हणजे शंकरपाळीला भरपूर सारे लेअर्स येतात, खारीपेक्षाही जास्त असे लेअर्स येतात आणि शंकरपाळी खुसखुशीत होते. इथे आपली शंकरपाळी कट करून झालेली आहे. नंतर कट केलेली शंकरपाळी आपल्याला एका ताटामध्ये काढून ठेवायची आहे व नंतर एक मोठा आकाराचा उंडा घेऊन तो पोळपाटावरती ठेवायचा व नंतर आपल्याला दुसरी चपाती लाटून घ्यायची. दुसरीही चपाती लाटून झाल्यानंतर त्याच्यावरती डालडा लावून घ्यायचा, वरून मैदा टाकायचा व ती चपाती फोल्ड करून घ्यायची व नंतर आपल्याला चपाती लाटून घ्यायची. चपाती लाटून झाल्यानंतर साईडला कडा कट करून घ्यायचा आणि नंतर आपल्याला चौकोनी शेपमध्ये शंकरपाळी कट करून घ्यायची. शंकरपाळी कट करून झाल्यानंतर ती एका ताटामध्ये काढून ठेवायची व नंतर गॅसवरती एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचे. तेल चांगले गरम करून घ्यायचे व नंतर तेलामध्ये शंकरपाळी टाकायची. शंकरपाळी तेलामध्ये टाकल्यानंतर आपल्याला गॅस कमी करायचा. कमी ते मध्यम फ्लेमवरती शंकरपाळी तळून घ्यायची. शंकरपाळी तेलामध्ये टाकल्यानंतर आपल्याला ती लगेच हलवायची नाही. जर आपण शंकरपाळी लगेच हलवली तर आपली शंकरपाळी ही तेलामध्ये तुटू शकते. साधारणतः अर्धा मिनिट झाल्यानंतर आपल्याला शंकरपाळी हलवून घ्यायची व नंतर शंकरपाळी तळायची. शंकरपाळी तळत असताना आपल्याला थोड्या थोड्या वेळाने आपल्याला ती शंकरपाळी हलवून घ्यायची आहे, म्हणजे शंकरपाळी सर्व साईडने चांगली तळली जाते. शंकरपाळीला बिस्किटासारखा कलर आला की आपल्याला शंकरपाळी तेलामधून काढून घ्यायची. नंतर आपल्याला दुसरी शंकरपाळी तेलामध्ये टाकायची व तीही शंकरपाळी थोडा वेळ झाल्यानंतर आपल्याला चमच्याने हलवून घ्यायची. शंकरपाळी तळत असताना गॅस कमी ते मध्यम करायचा व कमी ते मध्यम गॅसवरतीच आपल्याला शंकरपाळी तळून घ्यायची. जास्त फुल गॅसवरतीही शंकरपाळी तळायची नाही व शंकरपाळीला बिस्किटासारखा कलर आला की आपल्याला ती लगेच काढायची आहे. जास्त वेळ तेलामध्ये ठेवली तर ती शंकरपाळी लाल होऊ शकते. तेलामधून बाहेर काढल्यानंतरही शंकरपाळीचा अजून थोडासा डार्क कलर होतो. तुम्ही इथे पाहू शकता शंकरपाळीला भरपूर सारे लेअर्स आलेले आहेत. आपल्या शंकरपाळीला खारीपेक्षाही जास्त लेअर्स आलेले आहेत.
ते आपण शंकरपाळी बनवताना लेअर्स पाडण्यासाठी एक नवीन पद्धत वापरलेली आहे, त्याच्यामुळेच आपल्या शंकरपाळीला भरपूर सारे लेअर्स आलेले आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला राहिलेल्या पिठाच्या सर्व शंकरपाळ्या बनवून घ्यायच्या आहेत व कमी ते मध्यम गॅसवरती आपल्याला शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता आपल्या सगळ्याच शंकरपाळ्यांना भरपूर साऱ्या लेअर्स आलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही दिवाळीसाठी शंकरपाळी बनवू शकता व शंभर टक्के ही शंकरपाळी खुसखुशीत होते. इथे आपली सर्व शंकरपाळी बनवून तयार झालेली आहे. ह्या शंकरपाळीमध्ये आपण ना दुधाचा ना तुपाचा कशाचाच वापर केलेला नाही, त्याच्यामुळे ही शंकरपाळी सर्वांनाच परवडणारी आहे. एवढी खुसखुशीत आणि भरपूर सारे लेअर्सची शंकरपाळी मी पहिल्यांदाच बनवली आणि एवढी खुसखुशीत शंकरपाळी मी पहिल्यांदाच खाल्ली. तुम्हीही अशा प्रकारे खुसखुशीत शंकरपाळी बनवू शकता. खरंच ही शंकरपाळी खूप खूप जास्त खुसखुशीत बनते. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.